नमस्कार, आज आपण झणझणीत वांग्याची रस्सा भाजी बनवूया. बघा मस्त अशी मी ही रस्सा भाजी बनवलेली आहे, अगदी टेस्टी अशी आणि अगदी मोजक्याच साहित्यात अशी ही रस्सा भाजी मी बनवलेली आहे. तर चला ही भाजी मी कशी बनवली त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पाव किलो वांगी घेतलेली आहेत. वांगी अशी मध्ये उभे काप करून घेतलेले आहेत बघा अशा प्रकारे, आणि पाण्यात घालून ठेवलेले आहे आणि पाण्यामध्ये मीठ घालून ठेवलेले आहे की काळी पडू नये म्हणून देठाकडचा भाग असा कट करून घेतलेला आहे. आता अजून काय काय साहित्य घेतलेलं आहे ते आपण आता पाहूया. बटाटा घेतले, मी यामध्ये बटाटाही घालणार आहे, बटाटा ऑप्शनल आहे. बटाट्याच्या अशा मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, 2 बटाटे घेतलेले आहेत, 5 वांगी घेतलेले आहेत आणि 2 बटाटे. एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, कोथिंबीर थोडीशी, एक तुकडा असा खूप सुक्या खोबऱ्याचा, म्हणजे अख्खा एक वाटी असेल त्यातला अर्धा तुकडा, अर्ध्यामध्ये पाव तुकडा असा घेतलेला आहे खोबऱ्याचा, आणि 10 ते 7-8 लसूण पाकळ्या आणि थोडा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, ते वाटण करून घ्यायचंय. हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे एक, धणे पूड आणि जिरे पूड अर्धा अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, घरगुती मसाला लाल तिखट 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, हिंग पाव चमचा आणि मीठ चवीनुसार, आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी, आणि गूळ घेतलेला आहे. वांगी असल्यामुळे वांगी थोडी कडवट असतात म्हणून मी गूळ घालणार आहे, गूळ ऑप्शनल आहे. आता आपण वाटण करून घेऊया. वाटणासाठी लसणाच्या पाकळ्या 3-4 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा आणि सुकं खोबरं एवढंच आपल्याला वाटून घ्यायचंय. खोबरं भाजायचं वगैरे काही नाही, असंच वाटून घ्यायचंय. आणि याच्यामध्ये थोडासा पाणी घालून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता पॅनमध्ये कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचंय, 1 ते 1.5 चमचा एवढं तेल घालून घ्यायचंय आणि तेलावर आता ही वांगी घालून घ्यायची आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये वांगी घालून घ्यायची आहे. बघा आता तेल गरम झालेलं आहे, आता त्यामध्ये आपण वांगी घालून घेऊया आणि वांगी जवळजवळ 50% एवढी आपल्याला शिजवून घ्यायची आहेत, परतून तेलावरच अशी परतून घ्यायची आहेत आणि शिजवून घ्यायची आहेत. आता त्याला झाकण लावून घ्यायचंय आणि याला जवळजवळ 5 ते 10 मिनिटात बघा मस्त अशी वांगी ही आपली 50% शिजून झालेली आहे मध्यम आचेवर. आता हे वांगी काढून घ्यायची आहेत आणि त्याच तेलामध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये आता हिंग घालून घ्यायचंय. पहिला हिंग घातल्यानंतर हिरवी मिरची बारीक कट केलेली आहे, ऑप्शनल आहेत, मिरची तुम्हाला घालायची असेल तर घालू शकता आणि स्किप करायची स्किप करू शकता. कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा अगदी मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचंय.
एक कांदा घेतलेला आहे, बारीक कापून घेतलेला आहे. आता कांदा आणि मीठ घालून घ्यायचंय. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर शिजला जातो. आता झाकण लावून घ्यायचंय आणि व्यवस्थित असा कांदा मऊसूद होईपर्यंत शिजवून घ्यायचा. आता टोमॅटो पण घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटोही शिजवून घ्यायचंय तसंच कांद्याप्रमाणेच. अगदी कमी साहित्यात अशी ही रेसिपी आहे, अगदी असे घरगुती घरच्या साहित्यात पण टेस्टी अशी रेसिपी आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवा. आता टोमॅटो पण शिजून झालेले. आता आपण हे वाटण घालून घ्यायचं, कारण आपण वाटण भाजलेलं नाही मिळत म्हणून ह्याला खोबरं भाजलेलं नाही मिळत, म्हणून आता ह्याला तेलावर मस्त असं परतून घ्यायचं आहे ह्यामध्येच आणि तेल सुटेपर्यंत ह्याला शिजवून घ्यायचं. आता धने जिरे पूड घालून मसाले घालून घेऊया. धने जिरे पूड, हळद, लाल तिखट घालून घेतलं, घरगुती मसाला म्हणजे. आणि तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्या. काश्मीरी मिरची पावडर घातली, काश्मीरी मिरची पावडरने कलर खूप सुंदर येतो आणि अगदी मस्त असं तेल सुटेपर्यंत. आणि हा गरम मसाला आहे, गरम मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे. माझाच बनवलेला हा गरम मसाला मी घातलेला आहे. गूळ घातलेला आहे, थोडंसं गूळ ऑप्शनल आहे. आणि कोथिंबीर घालायची आहे. बघा मस्त असं आता ह्याला तेल सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला थोडंसं अजून परतून घेऊन त्यामध्ये आपण बटाटा घालून घेऊया. आणि आधी शेंगदाण्याची कूट घालायची, मी शेंगदाण्याची कूट सांगायचे विसरले होते, ते घालून घ्यायचे आणि बटाटा घालून घ्यायचे. बघा आता बटाटा व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला वांगी घालून घ्यायची आहे, जी आपली 50% आपण अर्धीमध्ये अर्ध्या शिजवून घेतलेली आहे, ती वांगी घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, जेवढं आपल्याला ग्रेव्ही ठेवायची आहे ना त्या हिशोबाने आपल्याला गरम पाणी करून घालायचं आहे. आणि आता गरम पाणी घालून घेऊया आपल्याला जितकी ग्रेव्ही हवी. आणि ही ग्रेव्ही वांग्याची रस्सा भाजी आपण चपाती, नान किंवा ज्वारीची भाकरी किंवा भात कशावरही आपण खाऊ शकतो. बघा आता पाणी जितकं हवंय आपल्या रस्सा तेवढा घालून त्याला व्यवस्थित वांग आणि बटाटा मऊ होईपर्यंत, मऊसूद होईपर्यंत शिजवून घ्यायचंय. बघा अशा प्रकारे बघा मस्त असा आता हा वांग पण शिजलेला आहे आणि बटाटा पण शिजलेला आहे. बघा अगदी 5 ते 7 मिनिटात झाकण लावून मध्यम आचेवर शिजली जाते. आता हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचंय. बघा अशा प्रकारे एका बाउलमध्ये काढून घ्या आणि कोथिंबीरने त्याला गार्निश करा. बघा मस्त अशी ही रेसिपी आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओ येत आहेत, रेसिपी येत आहेत, त्या तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ही दाबायला विसरू नका आणि कमेंट्स करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहायलाही विसरू नका. बघा आला कोथिंबीर घातली, अगदी मस्त अशी रुचकर अशी ही वांग्याची रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे. अशाच प्रमाणे तुम्ही बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कसे झाले ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.